नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 14 नोव्हेंबर 2025 रोजच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सोलापूर येथे अवकालेले 13,903 क्विंटल, जास्तीचा दर 2200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 900 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. पुढील बाजार समिती आहे जामखेड येथे अवकालेले 171 क्विंटल, जास्तीत जास्त दर 1600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 850 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती वडगाव पेठ येथे अवकालेले 280 क्विंटल, जास्तीचा दर आहे 2200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1400 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे नाशिक येथे अवकालेले 1756 क्विंटल, जास्तीत दर 1611 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1275 रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे लासलगाव येथे अवकालेले 6540 क्विंटल, जास्तीत दर 2200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1525 रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव निफाड येथे अवकालेले 4080 क्विंटल, जास्तीत दर 1652 62 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1500 रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे अवकालेले 8075 क्विंटल, जास्तीत दर 1921 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1400 रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती जुन्नर ओतूर येथे अवकालेले 14,562 क्विंटल, जास्तीत दर 2110 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1600 रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सिन्नर येथे अवकालेले 1239 क्विंटल, जास्तीत दर 1556 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1350 रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे कळवण येथे अवकालेले 17,700 क्विंटल, जास्तीत दर 2375 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1200 रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती संगमनेर येथे अवकालेले 4235 क्विंटल, जास्तीत दर 2000 रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा.